मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींना सर्व आस्थापनांनी तात्काळ रुजू करून घ्यावे, अन्यथा पुन्हा आंदोलन करावं लागेल, तुकाराम महाराजांचा इशारा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींना सर्व आस्थापनांनी तात्काळ रुजू करून घ्यावे, अन्यथा पुन्हा आंदोलन करावं लागेल, असा सरकारला तुकाराम महाराजांनी इशारा दिला आहे. महाराष्ट्र शासनाने सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत सर्व प्रशिक्षणार्थींना सहा महिन्याचे प्रशिक्षण काळ पूर्ण केलेले आहेत. शासनाच्या वरील या उपक्रमामध्ये सर्व प्रशिक्षणार्थी गरीब, गरजू, सुशिक्षित, बेरोजगार तरुणांना प्रशिक्षण देऊन रोजगाराची संधी प्राप्त करून दिली आहे. सदर प्रशिक्षण काळ प्रशिक्षणार्थींनी सहा महिने पूर्ण केले असून शासनाने सर्व प्रशिक्षणार्थींना पाच महिन्यांची मुदतवाढ दिली आहे. तसा महाराष्ट्र शासनाकडून जी आर आणि परिपत्रक देखील निघालेलं आहे. तरीसुद्धा जिल्हा कौशल्य केंद्राकडून सर्व आस्थापनांना प्रशिक्षणार्थींना रुजू करण्याचे आदेश अद्यापही प्राप्त झालेले नाही. तरीही सदर कार्यवाही करून जिल्ह्यातील सर्व आस्थापनांनी प्रशिक्षणार्थींना रुजू करून घेण्याचे तात्काळ आदेश काढून सर्व प्रशिक्षणार्थींना रुजू करून घ्यावेत अशी मागणी करण्यात आली आहे.
आज या क- SANGLI या ठिकाणी कलेक्टर ऑफिस साहेबांना, माननीय कलेक्टर साहेबांनी त्याचबरोबर मुख्यमंत्री व कार्यपक्षातील आस्थापनातील जे अधिकारी आहेत त्यांना आम्ही पत्र देण्यासाठी आलो. गेल्या महिन्यामध्ये माननीय मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब, उपमुख्यमंत्री eknathshinde साहेब, उपमुख्यमंत्री ajitpawar साहेब यांच्या माध्यमातून अ, मुख्यमंत्री व कार्यपक्ष जेव्हा मुंबईला पायी चालत जात असताना आम्हाला देहूतून निघाल्यानंतर अ, वाटेतच थांबवलं गेलं आणि त्या ठिकाणी पत्र प्राप्त झालं. त्या पत्रामध्ये पूर्ण महाराष्ट्रातील एक लाख चौतीस हजार विद्यार्थ्यांना पुन्हा जॉईनिंग होण्याचं लेटर प्राप्त केलं गेलं. पण आजच्या स्थितीत जर बघितलं, दीड महिना होत आला तरी देखील वेगवेगळे कारणं सांगून त्या ठिकाणी त्या मुलांना थांबवलं जात आहे, त्या मुलांना अ, कामावर घेतलं जात नाही. काही मुलांचा पाच महिने, सहा महिने, तीन महिने पगार देखील नाही. जे मुलं विचारणा केल्यानंतर त्या ठिकाणी आयरवीची भाषा त्या ठिकाणी केली जाते. त्या मुलांच्याकडे तुम्ही आता किती दिवस थांबणार आहे, पाच महिने थांबणार आहे, तुमचं काय होणार आहे, चला निघा इथून, अशा पद्धतीची वेगळं वा-, वा-, वागणूक त्या ठिकाणी दिली जाते. माझी सरकारला विनंती आहे, एकीकडे लाडका भाऊ म्हणून तुम्ही योजना आणली आणि आणल्यानंतर सहा महिने आणले, सहा महिन्यानंतर पाच महिने मुदतवाढ दिली, जे उर्वरित पाच महिन्यामध्ये मुलांचं लग्न होतील त्या ठिकाणी त्यांचं भवितव्य घडेल. तर अशा मुलांना जर तुम्ही रस्त्यावर वाऱ्यावर सोडत असाल, माझ्यासोबत बघितलं तर आज मोठ्या संख्येने मुली, अ, म्हणजे माता बहिणी माझ्यासोबत आहेत, या ठिकाणी मुलं, तरुण मुलं माझ्यासोबत आहेत, लहान लहान मुलं त्यांची आज लेकरं घेऊन आज या ठिकाणी या क-, माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी माझ्यासोबत आलेले आहेत. आमच्या पाच ते सहा प्रमुख मागण्या आहेत. पहिली मागणी की ज्या पद्धतीनं मुलं ज्या ठिकाणी कामाला होते त्यांना पाच महिने आणि सहा महिने त्या ठिकाणची मुदतवाढ जे प-, होती ते मुदतवाढ मिळेल, ते कंटिन्यू त्या ठिकाणी करणार, बाकी लोकांना वाऱ्यावरती सोडलेलं आहे. शिक्षक विभागातलं बघितलं तर जूनमध्ये लागणार अशा पद्धती जॉईनिंग त्याचं अजून त्या कुठल्या पद्धतीचं त्या ठिकाणचं निघालेलं नाही. दुसरा मुद्दा की आधार कार्ड, आधार कार्ड ज्यावेळेस जॉईनिंग होत असताना काही मुलांचं पस्तीस वर्ष वय असतं, त्यावेळेस देखील ते दोन महिने तीन महिने फरक असताना आता ज्यांचं आधार कार्ड भरायला गेलं तर त्या ठिकाणी ओ टी पी नंबर त्या ठिकाणी उपलब्ध होत नाही. काही लोकांचं, अं, ज्यावेळेस जॉईनिंग होत असताना पूर्व, पूरग्रस्त आहे तर क-, प-, हे, अं, धरणग्रस्त आहेत त्यांचं देखील त्या ठिकाणी कागदपत्र जोडून त्या ठिकाणी जॉईन होण्यात आलं. त्या लोकांना देखील आज त्या ठिकाणी न्याय भेटत नाही आहे. वेगवेगळे अनेक मुद्दे, ह्या पाच मुद्दे आहेत, त्यांना आयडेंटिटी, त्या मुलांना आयडेंटिटी उपलब्ध होणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी काम करतात त्या ठिकाणची आयडेंटिटी उपलब्ध मिळणं गरजेचं आहे, ते देखील त्या ठिकाणी केलं जात नाही. ह्याच राहू देल, आयडेंटिटी राहू देल, बाकी सगळ्याच गोष्टी राहू देल, काम राहू देल, पण ह्या मुलांना ज्या ठिकाणी काम करतात त्या ठिकाणी आज रोजीपर्यंत दीड महिना झाला, तुम्हाला जॉईन मिळाले का? कुठं काम मिळाले का? दीड महिना झालं. एक महाराष्ट्राचं एक नेतृत्व मायबाप जे मामा आहेत त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये घोषणा केली, परत देणार पण नाही म्हणून सांगितलं. अहो जे दिले ते पण नीट वाढत नाही तुम्ही लोक, जे दिले ते देखील खाऊ देत नाही. तर एवढी परिस्थिती जर बिकट असेल तर माणसाला ह्या लोकांना जिवंत मारण्याचा, या मुलांचं संकट तुम्ही खेळ करायला लागलेला आहे, या मुलांचं भवितव्याशी खेळ करायला लागलेला आहे. माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे सरकार मायबाप की ह्या मुलांच्यावरती अन्याय करू नका. एक लाख चौतीस हजार मुलं तुमच्या गळ्यामध्ये फोटो घालून महाराष्ट्रभर फिरतील, देवाच्या ठिकाणी तुमचा फोटो लावतील, मुलांचं लग्न होतील, प्रपंच सुखाचा होईल. जे आई वडील ज्या आशेच्या किरणाने ह्या मुलाकडे बघतात, आज एवढ्या उन्हामध्ये दीड वाजलेत, आज मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये कुणी देखील पत्रकार परिषद घेतली नाही, कुणी देखील या विषयावरती बोललो नाही. फक्त SANGLI मधील मीडियाचं मी मनापासून आभार व्यक्त करतो, SANGLI जिल्ह्यातल्या सर्व प्रेस मीडियाचा आभार व्यक्त करतो की आपल्या सर्वजण प्रत्येक वेळेस ह्या गोष्टीला वाचा फोडण्यासाठी आपण रस्त्यावर उतरताय. माझी ह्या माध्यमातून विनंती आहे, जर ह्या मागण्या बावीस तारखेपासून मान्य नाही झाल्या तर ह्याच कलेक्टर ऑफिस म्हणजे अमरण उपोषण करण्याचा इशारा मी ह्या माध्यमातून देतो.
नमस्कार, मी स्वप्नाली शिवान्ना कोल्हापुरे, एक युवा प्रशिक्षणार्थी. अ, गेल्या पाच महिन्यापूर्वी आम्हाला सरकारनं चांगलं मोठं आश्वासन देऊन अगदी आनंदानं प्रशिक्षणार्थी म्हणून तुम्हाला अ, आम्हाला रा- कामावरती रुजू करून घेतलं. बाबांनी आमच्यासाठी मोठा लढा देऊन ते पाच मो- महिने पुढे कंटिन्यू केलं, पत्र काढलं. आम्ही चांगला मोठा दुधा दुग्ध अभिषेक पण केला. पण आम्हाला असं खरंच अपेक्षा नव्हती की सरकार आम्हाला खरंच असं दीड दोन महिने झालं तंगवत ठेवलंय. ऑर्डर तर मिळालेली नाहीयेच, पण आमचं मागचं पेमेंटही दिलेलं नाही. माझ्यासारख्या अ, जे, अ, संसार करून परत रोजगार करतायत, परत आपला परिवार चालवण्यासाठी खूप कष्ट करून इथपर्यंत आज आम्ही आलोय. बाबांनी शब्द दिला, अ, तुमचं काम आम्ही करणार म्हणून आम्ही बाबांसाठी इथं आलो, आमच्यासाठी इथं आलो. आमची लहान मुलं या उन्हात आम्ही घेऊन आलोय, पण याचं कुणालाच काही पडलेलं नाहीये. तुम्ही एवढे आश्वासनं दिली, त्यातलं एक पण नाही पूर्ण केलं. तुम्ही सांगताना सांगितलं आम्ही तुम्हाला कायमचा रोजगार देऊ. कायमचा रोजगार तर तुम्ही अजून काय त्याविषयी वक्तव्य करतच नाही, पण हे दिलेले वाढीव पाच महिने आहेत ते तरी आम्हाला लवकरात लवकर रुजू करा, लवकरात लवकर आम्हाला कामावरती हजर करून घ्या. नाहीतरी बाबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही इथं आमरण उपोषण आमच्या लहान मुलासहित करणार आहोत आणि सरकारने खरंच आमची दखल घ्यावी असं मला मनापासून वाटतंय. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.